शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषि उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा बाजार भाव, कांदा मार्केट, कांदा लाईव्ह बाजारभाव एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस. लाईव्ह बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याची आवक पाठीमागच्या बीटच्या तुलनेत वा आज वाढल्याचे पाहायला मिळत आहे. आवक वाढून बाजारभावात थोडीशी घट देखील झाल्याचे पाहायला मिळते. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाचे अपडेट समजेल. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे.
चाळीस आहे बघा, चाळीस. चला बोला भाव ठेवा. चला सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, पाच, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस रुपये, एकशे तीस रुपये पी मार्क कर.
एकशे तीस रुपये मांडा, एकशे तीस रुपये.
चला एकशे तीस रुपये, एकतीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस रुपये, चाळीस, एकावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, एकशे बासष्ट रुपये थोरात कर.
चाळीस, पन्नास, पन्नास, पंचावन्न, साठ रुपये, साठ.
चला ए भारी बघा.
हो आहेत ना
चला शंभर रुपये, ए काप खाली काप खाली काप, मोठं वक्कल आहे. चला शंभर, एकशे दहा रुपये, अकरा, बारा, पंधरा, वीस रुपये, एकवीस, बावीस, पंचवीस, तीस रुपये, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, चाळीस, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये थोरात कर. कप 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 चल
मामा, याला के मार्का करा आणि त्या गोळ्याला तेवढा डबल बी करा. आता कागद नाही यांना, पेन नाही.
कप अजून एक, अजून एक काप कापीला
ते असं नाही का मग आता तुमच्या घ्यायचं मग दबून घ्यायचं तसं नाही.
नाही नाही.
आणि बास बास हलके
चला साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, पाच, दहा रुपये, अकरा, बारा, पंधरा रुपये, सोळा, सतरा, अठरा रुपये, एकोणीस, वीस रुपये, एकवीस, बावीस रुपये, तेवीस, चोवीस, पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, वीस गावरान.
हलके नाही घ्यायचे, लय हलके. मांडा एस के एस के करा अर्धा.
चला शंभर रुपये, पाच, दहा रुपये, अकरा, बारा, तेरा रुपये, चौदा, पंधरा रुपये, सोळा, सतरा, अठरा, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये थोरात कर.
बस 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 बस. हे मागचं असं गिरायकाला सगळं माहिती, या माणसाने माल दिला ना डबलच नाही का?
चला ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, पाच, दहा, अकरा, बारा रुपये, तेरा, चौदा, पंधरा, वीस रुपये, एकवीस, बावीस, पंचवीस रुपये मुकेश कर.
नाही तर या गिरायकाने हात वर करत
ते भारी गोळे बघा.
छोटू, तू न मत नीचे आना, कांदा नीचे भेजना बाबा.
कट.
क्या हो रहा है तेरे को?
आ, तेरे क्या- आज तेरे को कुछ तो हुआ है.
क्या आदत नहीं है क्या? खूप काय कुछ छोड़ रहा है तू.
बोला. चला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस रुपये, एकोणपन्नास पन्नास रुपये, एकशे एकशे एकावन्न रुपये टावर शेटकर.
शंभर रुपये.
अरे शंभर रुपये.
चला शंभर रुपये, पाच दहा काप खाली काप खाली काप जरा बुरकी निघती.
आहे थोडं मीडियम निघाले.
हा ना.
गोल्ट्या बुक.
हम्म चला शंभर एकशे दहा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, छत्तीस सदतीस अडतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस. आता गेलं एकशे एक्केचाळीस रुपये टावरेकर. ए किती या?
शंभर रुपये. पाच आहे खाली होत रे.
किती होते? पंचवीस.
ए मागच्या कोण्या सांग किती? वत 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 चल पटापट.
अरे शंभर रुपये.
चला शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये मुकेश कर.
एकशे तीस रुपये.
चला एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस एकावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट रुपये, एकशे पासष्ट थोरात कर.
थोरात कर.
चला ऐंशी नव्वद शंभर रुपये काप अजून एक काप. चला एकशे वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस रुपये, सदतीस अडतीस चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये पी मार्क कर.
एकशे तीस चाळीस.
कलर आहे ना पण. चला एकशे तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये,
सहा आहे सहा.
थोरात कर.
सहा सहा एकशे पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, छप्पन सत्तावन्न साठ रुपये थोरात कर.
करा थोरात. करा थोरात. डबल डबल बी.
पाच दहा पंधरा वीस रुपये, तीस पस्तीस छत्तीस चाळीस रुपये परेश कर परेश.
एकवीस.
काट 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 चल.
गाडी बंद करा
एक कापे
चला साठ सत्तर खंचरे घे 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 घे
पहिले नाही का सुरुवात झाली.
दोन्हीला कुठं पेरायचं?
एकशे तीस केले ना. हा चला शंभर एकशे पाच दहा पंधरा वीस एकवीस बावीस पंचवीस तीस एकतीस बत्तीस पस्तीस एकशे पस्तीस रुपये परेश कर.
एकशे वीस रुपये.
चला एकशे वीस तीस चाळीस.
किती आहे?
चौदा आहे चौदा.
ए गोणे किती? चौदा आहे, लय होते ना आपल्याला.
पंचेचाळीस.
एकशे पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, छप्पन साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये थोरात कर.
एक्कावन्न. करा थोरात.
अकरा रुपये.
चला एकशे अकरा वीस रुपये,
तर आता हे काय
एकवीस.
तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस पंचेचाळीस एकशे पंचेचाळीस एकशे पंचेचाळीस मुकेश कर.
त्याच्यातलंच आहे.
एकवीस.
बारा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस रुपये, छत्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये मुकेश कर.
करा थोरात एवढं.
सहा
साठला नाही
चला एकशे तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, एकशे पासष्ट थोरात कर.
बस. साठ रुपये मामा. डबल बी हा, अहो गिरायक अरे तुम्ही उतारे लागेल.
हम्म. चला शंभर एकशे दहा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस. चालेल का आपल्याला? मागचं पाहिजे का? बरं हाय दुसरं पुढे हाय आठ पिशा देतो तुम्हाला गोळा आहे. चला एकशे पस्तीस चाळीस रुपये, चाळीस एक्केचाळीस बेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस परेश कर.